नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Policebharti या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत समाज कल्याण विभाग भरतीमध्ये आलेले काही महत्त्वपूर्ण प्रश्न. तर चला मित्रांनो, आपण बघूया. मी एक सूचना देऊ इच्छितो की जेही आपण प्रश्न बघणार आहोत त्या प्रश्नामध्ये मी पाच सेकंद एवढा थांबेन आणि त्याच पाच सेकंदामध्येच तुम्हाला तुमच्या जे योग्य उत्तर वाटत असेल ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगायचं आहे. बघूया आपला पहिला प्रश्न. आपला पहिला प्रश्न आहे, जगातील सर्वात जुनी भाषा कोणती आहे? आपले ऑप्शन आहे ऑप्शन एक इंग्रजी, ऑप्शन दोन मराठी, ऑप्शन नंबर तीन संस्कृत व ऑप्शन चार लॅटिन. या प्रश्नात जेही योग्य उत्तर वाटत असेल मित्रांनो ते कमेंट बॉक्समध्येच नक्कीच सांगा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे संस्कृत. वळूया आपल्या पुढील प्रश्नाकडे. आपला पुढील प्रश्न आहे, भारतातील पोलीस कोणाला अटक करू शकत नाही? आपले ऑप्शन आहेत एक मुख्यमंत्री, दोन म्हणजे राष्ट्रपती, ऑप्शन तीन प्रधानमंत्री व ऑप्शन चार उपमुख्यमंत्री. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन राष्ट्रपती. बघूया आपला पुढील प्रश्न. आपला पुढील येणारा प्रश्न आहे, कोणत्या देशातील लोक मातीची चपाती खातात? ऑप्शन आहेत ऑप्शन एक हेती, ऑप्शन दोन बुरुंडी, ऑप्शन तीन नायजेरिया व ऑप्शन चार साऊथ सुडान. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच हेती. बघूया आपला पुढील प्रश्न. आपला पुढील येणारा प्रश्न आहे, ग्रामगीता हा ग्रंथ कोणी लिहिला? आपले ऑप्शन आहे ऑप्शन एक संत एकनाथ, ऑप्शन दोन संत रामदास, ऑप्शन तीन संत तुकाराम, ऑप्शन चार तुकडोजी महाराज. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार म्हणजे तुकडोजी महाराज. बघूया आपला पुढील प्रश्न. आपला पुढील प्रश्न आहे, गायत्री मंत्र कोणत्या पुस्तकातून घेतला होता? ऑप्शन आहेत ऑप्शन एक यजुर्वेद, ऑप्शन दोन ऋग्वेद, सॉरी ते स्पेलिंग मिस्टेक आहे, आपले ऑप्शन आहे ऋग्वेद आहे, ते स्पेलिंग मिस्टेक झालेली आहे थोडी ती. आपले ऑप्शन तीन आहे सामवेदम व ऑप्शन चार अर्थवेदम. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन ऋग्वेद. बघूया आपला पुढील प्रश्न. आपला पुढील प्रश्न आहे, वातावरणात ऑक्सिजन वायूचे प्रमाण किती असते? आपले ऑप्शन आहे ऑप्शन एक एकवीस टक्के, ऑप्शन दोन दहा टक्के, ऑप्शन तीन बावीस टक्के, ऑप्शन चार अठ्ठावीस टक्के.
या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच एकवीस टक्के. बघूया आपला पुढील येणारा प्रश्न. आपला पुढील प्रश्न आहे, सूर्यमालेचा शोध कोणी लावला? ऑप्शन आहेत ऑप्शन एक आर्यभट्ट, ऑप्शन दोन केपलर, ऑप्शन तीन कॉललेटर व ऑप्शन चार कोपर्निकस. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार म्हणजेच कोपर्निकस. बघूया आपला पुढील प्रश्न. आपला पुढील प्रश्न आहे, सूर्यकिरण पृथ्वीवर पोहोचण्यास किती वेळ लागतो? ऑप्शन आहेत ऑप्शन एक सात मिनिटे दोन सेकंद, ऑप्शन दोन आठ मिनिटे वीस सेकंद, ऑप्शन तीन आठ मिनिटे आठ सेकंद व ऑप्शन चार पाच मिनिटे नऊ सेकंद. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रम ऑप्शन क्रमांक दोन आठ मिनिटे वीस सेकंद. बघूया आपला पुढील येणारा प्रश्न. आपला प्रश्न आहे, महाराष्ट्रात गरम पाण्याचे झरणे कोठे आहे? आपले ऑप्शन आहे महाबळेश्वर, ऑप्शन क्रमांक दोन ब्रह्मगिरी, ऑप्शन क्रमांक तीन चंद्रपूर, ऑप्शन चार वज्रेश्वरी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार वज्रेश्वरी. हे जे गरम पाण्याचे झरणे आहे मित्रांनो ते ठाणे जिल्ह्याच्या जवळच आहेत आणि हे जे गरम पाण्याचे झरणे आहे ठाणे जिल्ह्याच्या जवळ आहे. बघूया आपला पुढील प्रश्न. आपला पुढील प्रश्न आहे, जगातील सर्वात सुंदर पक्षी कोणता आहे? ऑप्शन आहे ऑप्शन एक मोर, ऑप्शन दोन सोनेरी तितर, ऑप्शन तीन कबूतर, ऑप्शन चार हेमिंगबर्ड.
पुढचा प्रश्न म्हणायचा.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन सोनेरी तितर. हे जे प्रश पक्षी आहे मित्रांनो हे भारतामध्ये आढळत नाही, तर हे कॅलिफोर्नियाच्या घनदाट जंगलामध्ये आढळते. बघूया आपला पुढील प्रश्न. आपला पुढील प्रश्न आहे, संत नामदेव महाराजांचे गाव कोणते होते व कोणते आहे? आपले ऑप्शन आहे ऑप्शन एक देहू, ऑप्शन दोन नरसी, ऑप्शन तीन आळंदी, ऑप्शन चार कराड. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन नरसी. हे जे गाव आहे मित्रांनो हे हिंगोली जिल्ह्यामध्ये आहे. बघूया आपला पुढील येणारा प्रश्न. आपला पुढील प्रश्न आहे, जगातील सर्वात शक्तिशाली आर्मी कोणत्या देशाकडे आहे? आपले ऑप्शन आहे एक रशिया, दोन ब्रिटेन, ऑप्शन तीन अमेरिका, ऑप्शन चार कोरिया.
या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन अमेरिका. बघूया आपला येणारा प्रश्न. आपला पुढील प्रश्न आहे, कोणत्या देशात प्लास्टिक वापरल्याने जेल होते? आपले ऑप्शन आहे एक जपान, ऑप्शन दोन इस्रायल, ऑप्शन तीन कोरिया व ऑप्शन चार अमेरिका. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन इस्रायल. बघूया आपला येणारा प्रश्न. आपला पुढील प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठे फळ कोणते आहे? आपले ऑप्शन आहे ऑप्शन एक फणस, ऑप्शन दोन केळी, ऑप्शन तीन आंबा व ऑप्शन चार कलिंगड. या प्रश्नाचं योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच फणस. बघूया आपला पुढील प्रश्न. आपला पुढील प्रश्न आहे, भारतात चंदनाचे उत्पादन सर्वात जास्त कोठे होते? आपले ऑप्शन आहे एक महाराष्ट्र, दोन गुजरात, तीन तेलंगणा व चार कर्नाटक. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार कर्नाटक. बघूया आपला येणारा प्रश्न. आपला पहिला पुढील प्रश्न आहे, जगातील पहिली घड्याळ कोणत्या देशात बनवले गेले? आपले ऑप्शन आहे एक चीन, दोन रशिया, ऑप्शन तीन भारत, ऑप्शन चार इंग्लंड. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार इंग्लंड. बघूया आपला पुढील प्रश्न. आपला प्रश्न आहे, माणसाचे डोके किती वर्षानंतर कमजोर होते? आपले ऑप्शन आहे एक पंचावन्न वर्ष, दोन चाळीस वर्ष, तीन पंचेचाळीस वर्ष व चार साठ वर्ष. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन चाळीस वर्ष. बघूया आपला पुढील प्रश्न. पुढील आहे, महाराष्ट्रामध्ये कोणत्या शहरात नोटा छापल्या जातात? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन नाशिक. बघूया आपला पुढील प्रश्न. आपला पुढील प्रश्न आहे, भारतातील सर्वात प्रदूषित नदी कोणती आहे? आपले ऑप्शन आहे एक गंगा, दोन गोदावरी, तीन यमुना व चार आसना.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच यमुना. मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका.